रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे सर्वांसाठी पायवाट या विषयावर संत तुकोबारायांचा अभंग सादर करीत आहे. सर्वांसाठी पायवाट. पायवाट म्हणजे रस्ता, पायाने चालण्याचा रस्ता, तो सगळ्यांसाठी असतो. रस्ते आपलं साध्य गाठण्यासाठी वेगवेगळे असतात. काही आकाशमार्गाने जातात, विमानं वगैरे त्यांचा रस्ता आकाशमार्गातून आहे. जहाज, होड्या हे जलमार्गाने जातात, त्यांचा जलमार्ग आहे पाण्यातून जाणं. आणि काही जमिनीवर चालणारे वाहनं असतात. वाहनं म्हणजे फोर व्हीलर, टू व्हीलर, गाड्या, घोड्या वगैरे हे सगळे. पण सर्वांसाठी असते ती पायवाट असते आणि तो शॉर्टकट असतो. कोणीही त्या पायवाटेने जाऊ शकतो की ज्याच्याकडे वाहन नाही, ज्याच्याकडे साधन नाही, <clears throat> त्याला त्याच्यासाठी ती पायवाट आहे, ते सर्वांसाठी असते. एखाद्याने ठरवलं आपल्या विमानातून नाही जा, आपलं पायवाटेने जायचं, मधून जायचं, पैसे नाहीत आपल्याकडे, कोणीही त्या वाटेने जाऊ शकतो. पण पायवाटेने जाणारा जो गरीब आहे, अगदी खाली अंत्य आहे, त्याचा उदय, अंत्योदय, त्याला मात्र विमानात नाही जाता येणार, त्याला पायवाटाने जावं लागतं. आणि पायवाट असते ती बहुतेक करून मधून असते, लवकर जाण्याचा मार्ग असतो आणि विनाखर्चिक तो मार्ग असतो, सर्वांसाठी असतो. अशी पायवाट, त्या पायवाटेने जाणारे जे भक्त आहेत, तर त्रिकांडवय वेदा हा असं शास्त्रकार म्हणतात. वेद तीन कांडामध्ये विभागलेला आहे, कर्म, उपासना आणि ज्ञान. हा जो कर्ममार्ग आहे ना, तर तो कर्ममार्गसुद्धा फार कठीण आहे. त्याच्यानंतर उपासना मार्ग, तोही सुद्धा 10-10, 12-12 वर्ष तपश्चर्या करावी लागते. कृतायाम ध्यायते विष्णू त्रेतायाम यजते मखैः द्वापारे परिचर्यायाम कलौ तदहरि कीर्तनात असं म्हटलेलं आहे. ध्यान मार्गसुद्धा फार अवघड आहे, सूक्ष्म आहे, तो मनाचा मार्ग आहे. आणि ज्ञानमार्ग त्याहीपेक्षा अवघड आहे, सूक्ष्म आहे तो. मग पायवाट जी आहे ती भक्तिमार्ग बहु सोपा, पुण्य नागवे या पापा, येणे जाणे खेपा, येणेची एके खंडती, असं एका अभंगात म्हटलेलं आहे. तेव्हा कलियुगामध्ये सगळ्यात सोपा आणि जवळचा मार्ग, सर्वांसाठी मार्ग म्हणजे भक्तिमार्ग आहे. तर असा जो भक्तिमार्ग कोणी आणला, कोणी सांगितला आणि कसा सांगितला या संबंधीचा जो विचार आहे, अध्यादेश आहे, तो म्हणजे ज्याला आपण GR म्हणतो, तर तो GR सरसकट GR आणलेला आहे या कलियुगामध्ये तुकोबारायांनी. पार्श्वभूमी सांगायची झाली तर वैकुंठात संत आणि भगवंत यांची सभा भरली आणि सभेचा विषय होता कलियुग लागलेला आहे. कलियुगामध्ये आपणाला परमार्थाचा मार्ग सांगायला कोण जात आहे? भगवंताने संतांपुढे हा विचार मांडला. भगवंत त्या सभेच्या अध्यक्षस्थानी होते की माझा प्रचार करायचा ना, माझं स्वरूप Keertan आहे, माझं चरित्र Keertan आहे, माझं गुणकीर्तन आहे, नामसंकीर्तन आहे, काय काय माझे जे सगळे अध्यात्मातले पैलू आहेत ना, ते कलियुगामध्ये सांगून लोकांना मार्ग दाखवायला कोण जात आहे? सगळे गपचीप बसले अशा मनाखाली घालून, कोणी वर मान करून म्हणायला तयार नाही की मी जातो म्हणून. भगवान म्हणले का, काय झालं तुम्हाला? अरे कोणीतरी जायलाच पाहिजे ना, लोकांचा उद्धार कसा होणार? जो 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 मार्ग स्वीकारील त्याचा त्याला उद्धार होईल. तेव्हा कोणीही म्हणाले नाही, नाही म्हणाले. कलीही म्हणजे भांडण तंटा आहे. कलियुगामध्ये अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासे उरले ते पाहेगा. असं आहे, म्हणजे अल्पायुष्य मानव देह आहे. कलियुगामध्ये अनेक रोग आहेत, बाल आहे, पीडा आहे, नाना प्रकार आहेत. तेव्हा म्हणले हे साधनं तुमचे फार कठीण आहे, ध्यान करा आणि योग आचरण करा, ज्ञानाचा सूक्ष्म मार्ग अमुक करा आणि 12-12 वर्ष तप करा. असं कलियुगामध्ये कोणालाही करता येणं शक्य नाही. तेव्हा तुकाराम महाराजांनी उभा राहून भगवान विष्णूपुढे प्रस्ताव मांडला. म्हणले मी जायला तयार आहे प्रभू, पण काही अटीवर. म्हणले काय अटी आहेत? म्हणाले कलियुगामध्ये जे सामान्य लोक आहेत आणि सगळ्यांचा उद्धार व्हावा अशी जर आपली इच्छा असेल तर तुम्ही सरसकट एक GR काढा. सरसकट म्हणजे विशेष अधिकार, आणि त्याच्यामध्ये नाम घेतलं तरी उद्धार होईल, ते कुठेही कसंही घेतलं तरी उद्धार होईल, तो नर नारी बाळे कोणी घेतला तरी उद्धार होईल, किती वेळाने, आणि त्याला काळ, त्याला वेळ काय कशाचंही बंधन नसलं पाहिजे. आता जसं जरांगे पाटलांनी सांगितलं की सरसकट GR काढा, तसं सरसकट GR काढा, सगळ्यांचा उद्धार झाला पाहिजे. कारण बिचारे त्यांनी काय केलं आहे, त्यांचाही हक्क आहे ना, सगळ्यांचे हक्क आहेत, ज्याचे त्याचे हक्क ज्याला त्याला वाटून द्या. बऱ्याच वर्ष त्यांनी केलेलं आहे आणि आता बरेच तपश्चर्या तुमच्या झालेल्या आहेत. तेव्हा आता मात्र या कलियुगामध्ये त्यांना गरज आहे सोप्या मार्गाची. तेव्हा असा GR काढा की ज्याच्यामध्ये सगळ्यांना तो मार्ग चालता येईल, सगळ्यांचा उद्धार होईल. आणि मग झालं.
तर जातो म्हणाले मी, नाही तर नाही. मग झालं, अडला नारायण. भगवान विष्णू म्हणाले की थोडं अवघड आहे, अवघड आहे म्हणले तर मग मोर्चा काय थांबणार नाही आता, ते सगळे करेक्शन होऊन पुढं गेलं पाहिजे, सरकलं पाहिजे. आता जायचं असेल तर मग अशाच पद्धतीने आम्ही जाणार, नाही तर नाही. मग भगवंताले कबूल केलं, म्हणले ठीक आहे. सरसकट GR काढला की सगळ्यांचा उद्धार हरीच्या नामाने होईल. आणि मग तो GR शिक्का बिक्का मारा म्हणाले आणि त्या GRचं कॉपी घेऊन तुकाराम महाराज देहूमध्ये अवतीर्ण झाले. मोठी सभा घेतली, हा सगळ्या महाराष्ट्रातले भाविकांची, संतांची, सगळ्यांची. आणि म्हणले मी सगळ्यांना विचारतो की हे GR बरोबर आहे का, यात काही करेक्शन्स आहेत का, असेल तर परत जातो वैकुंठामध्ये. करेक्शन्स पाहिजे, जरांगे पाटलासारखे करेक्शन पाहिजे आणि पक्के पाहिजे तर म्हणाले, नाही तर मग परत जातो. सगळ्यांना तो GR वाचून दाखवताना तुकाराम महाराज म्हणतात, <clears throat> कास घालोनी बळकट, हा आजचा आपला विषय आहे. बळकट कास घातली, आता मी उद्धार करणार, सोपा GR घेतलेला आहे, भगवंताचे सही शिक्के झालेले आहेत. आणि मग त्या देहूमधल्या सभेच्या अध्यक्षस्थानावरून तुकाराम महाराज सर्वांना सांगतात, काय सांगतात, अरे बाबांनो, आता भक्ती मार्गामध्ये आता कास बळकट घातली आहे, बळकट घालायची आहे, कंबर बांधून कंबर कसून आपण भक्ती करायची आहे. कास घालोनी बळकट झालो कळे काळावरी नीट. आता आपल्या कळे काळाची भीती नाही, नीट त्याच्याशी आपण समाचार घेऊ शकतो. हा जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय, काळ गुलाम सलाम करी तुकया घरी राबत, असे अभंग आहेत. झालो कळे काळावरी नीट, केले पाय वाट भव सिंधो वरोनी, केली पाय वाट भव सिंधू वरोनी, केली पायवाट, पायवाट केली. कशावरून पायवाट केली? भवसिंधू वरुणी. भवसिंधू म्हणजे संसार समुद्र दुःखमय, त्याच्यावरून पायवाट केली की सगळ्याला परत पुढे जाता आलं पाहिजे. तसं प्रभू रामचंद्राने समुद्रावर पायवाट करून सगळे वानर तिकडे लंकेमध्ये नेले, पायवाट केली समुद्रावर. तशी या भवसिंधूवरून भक्तीची पायवाट केलेली आहे. हा बघा हा GR. केले पायवाट भव सिंधू वरोनी, या रे या रे लहान थोर, बघा इथे लिहिलंय, लहान असो थोर असो, या रे या रे लहान थोर, सगळे जमा, सगळ्या बाजूनी जमा. हा कुठं आजाद मैदान, आजाद मुक्त झालो आपण आता भक्ती करायला. या रे या रे लहान थोर, याती भलते नारी नर, करावा विचार न लगे चिंता कवनासे. आता कोणालाही चिंता करण्याचं कारण नाही, लहान असू द्या थोर असू द्या, याती भलते नारी नर, कोणती जात असू दे, हा कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा, कोणत्याही लिंगाचा असू दे, सगळ्यांना सर्वासी ठे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. या सगळेजण, कोणालाही विचार करावा लागणार नाही, चिंता करायची काळजी नाही. कोण कोण आणखीन त्यांची पुढे नावे घातली की तुम्हाला असं वाटेल की दुसऱ्या आम्हाला नाही बोलवलं, सगळ्यांची नावं घातली. कामे गुंतले रिकामे, जपी तपी येथे जमे, लाविले दमामे मुक्त आणि मुमुक्षा, लाविले दमामे मुक्त आणि मुमुक्षा. कामी जे काय संसार प्रपंचात गुंतले आहेत त्यांनी पण या, रिकामे असतील त्यांनी पण यात भाग घ्या. जपी तपी सगळे संन्यासी, लाविले दमामे मुक्त आणि मुमुक्षा, सगळ्यांना इथे अधिकार आहे. एकंदर शिक्का, एकंदर म्हणजे सरसकट हा शब्द मी वापरला आहे, एकंदर सगळ्यांसाठी, याच्यासाठी आणि त्याच्यासाठी, हा कुणबी आणि हा हिंदू आणि हा अमुक असं नाही, हिंदू कुणबी सरसकट पाहिजे, त्यांचे नातेवाईक, त्यांचे परिवारातले वगैरे सगळे. एकंदर शिक्का पाठविला इह लोका, या लोकामध्ये हा शिक्का मारून हा बघा हा अध्यादेश मी आणलेला आहे. आलो म्हणे तुका मी नामाचा धारक, आलो म्हणे तुका मी नामाचा धारक. मी नामाचा धारक आहे आणि तुम्ही पण नामाचे धारक व्हा, तुमचा उद्धार होईल. आलो म्हणे म्हणजे वैकुंठाहून मी आलो आहे, हा GR आहे, हा अध्यादेश आहे, आता तुम्हाला काही काळजी करायचं कारण नाही. तेव्हा आलो म्हणे तुका मी नामाचा धारक, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारण असे, त्यासाठीच आम्ही आलेलो आहेत. आणि हे जे सगळे आहेत ना शास्त्र अमुक तमुक हे अवडंबर, हे सगळं याची आता कशाची गरज नाही. अशा प्रकारचा तुकाराम महाराजांनी अध्यादेश आणून या मृत्यूलोकात सर्वांसाठी खुला केला भक्तिमार्ग.
नाम घेतलं तरी त्याचा उद्धार होईल, मग ते कसंही घेऊ दे. हा अशा प्रकारचा सोपा भक्तिपंथ बहु सोपा, पुण्य नागवे या पापा, येणे जाणे खेपा, येण्याची एके खंडती, सगळे पाप, सगळे जन्म मृत्यू, सगळं खंडित होणार. आणि तुमचा सरळ सोपा मार्ग म्हणजे नाममार्ग, भक्तिमार्ग तुकाराम महाराजांनी खुला केलेला आहे. आणि मग सगळे लोक लागले ना परमार्थाला. हा आता 15-15 20-20 लाखाची यात्रा पांडुरंगाची भरती आहे, ज्ञानेश्वर माऊलींची तितकीच भरती आहे. आणि जिकडे तिकडे मठ मंदिर आणि गावोगावी जे मंदिर आहे तिकडे बी त्या आषाढी कार्तिकेला जिकडे तिकडे यात्रा भरतायत. हे काय कितकी भक्ती सोहळा वाढलेला, त्याचं कारण आहे भक्तिपंथ बहु सोपा केला, अध्यादेश काढला आणि उद्धार हा हरीच्या नामाने होतो. हे एकंदर शिक्का मारून सरसकट सगळ्यांचा सर्वासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.